जर भारत आणि पाकिस्तान युद्ध झालं तर कोणाकडे किती शस्त्रसाठा आहे आणि ते युद्ध कोण जिंकेल, चला पाहूया. स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूटच्या माहितीनुसार भारताकडे 172 न्यूक्लिअर वेपन्स आहेत, तर पाकिस्तानकडे 170 आहेत. सध्या भारताकडे 14.55 लाख सक्रिय, राखीव दलात 11.55 लाख आणि पॅरामिलिटरी फोर्सची संख्या 25.27 लाखाहून अधिक आहे. तर पाकिस्तानकडे 6.54 लाख सक्रिय, 5.5 लाख राखीव आणि 5 लाखांची पॅरामिलिटरी फोर्स आहे. भारताकडे 4201 रणगाड्या आहेत. यामध्ये अत्याधुनिक T-90 Bhishma आणि अर्जुन MBT यांचा समावेश आहे. तर पाकिस्तानकडे 2627 रणगाड्या आहेत. भारताकडे 1,48,594 चिलखती वाहने आहेत, तर पाकिस्तानकडे याची संख्या तुलनेने कमी आहे. हवाई क्षेत्रात भारताकडे एकूण 2229 लष्करी विमानं, त्यातील 513 लढाऊ विमाने आहेत. पाकिस्तानकडे एकूण 1399 विमानं आणि 328 लढाऊ विमाने आहेत. भारताकडे दोन विमानवाहू नौका INS Vikramaditya आणि INS Vikrant या कार्यरत आहेत. याउलट पाकिस्तानकडे एकही विमानवाहक नौका नाही. भारताकडे 18 तर पाकिस्तानकडे 8 पाणबुड्या आहेत. पाकिस्तानचा लष्करी खर्च 10.2 अब्ज डॉलर इतका आहे, तर त्याच्या 9 पट अधिक म्हणजेच 86.1 अब्ज डॉलर इतका भारताचा वार्षिक लष्करी खर्च आहे. आता तुम्हीच कमेंट करून सांगा की हे युद्ध झालं तर कोण जिंकेल?